आज या ठिकाणी कॉग्रेस कमिटी कसारा विभाग व कसारा शहर यांच्या वतीने नुकतीच भारतीय बौद्ध महासभा शाखेची कार्यकारिणीची निवड झाली. त्या कार्यकारिणीमध्ये म्हणजे एकदम भारतीय बौद्ध महासभेत गेल्या टर्ममध्ये सरचिटणीस पदावरती काम केलेले लालचंदजी डोळस साहेब यांचं कार्य आणि त्यांचं कष्ट हे त्यांच्या वरिष्ठांनी लक्षात घेऊन त्यांची कसारा शहराच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. आणि म्हणून आज काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी छोटासा खाली या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आजच्या सत्काराच्या कार्यक्रमाला संतोष साळवे, अनुसूचित जाती शहापूर तालुका अध्यक्ष, त्यानंतर युवराज जगताप कसारा शहर अध्यक्ष, त्यानंतर आबू ताम्हणकर काँग्रेस शहापूर तालुका अल्पसंख्याक सरचिटणीस, त्यानंतर निलेश उबाळे, त्यानंतर ऋषुपालजी, त्यानंतर बाबू विचारे आणि मी स्वतः शहापूर कसारा विभाग अध्यक्ष रमाकांत पालवे आणि आमचे धाराणीचे काँग्रेसचे कार्यकर्ते संतोष पवार आज या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि आज लालचंद डोळस यांच्या भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या सगळी कमिटी त्यांना बुके व शाल देऊन आज त्यांचा या ठिकाणी सत्कार करत आहे असे या ठिकाणी सांगू इच्छितो.
अजून दोघं करा, शहर अध्यक्ष करा, तुम्ही करा, तुम्ही दोघं करा, तुमचं करा.
सर्वांना संदेश देते. माझी भारतीय बौद्ध महासभा कसारा शाखेच्या अध्यक्षपदी रविवारी 21 तारखेला निवड झाली. त्या निवडीचं कसारा गावात त्याचे काँग्रेसचे विभाग अध्यक्ष यांनी त्यांचे पदाधिकारी जमा करून आज माझा इथं सत्कार आयोजित केला आहे. तरी मी या काँग्रेस पक्षाचा आभार मानतो आणि इथं थांबतो.
डोळस यांना पुढील कार्यासाठी कसारा व विभागाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि आम्ही तुम्ही कुठलाही कार्यक्रम लावा, आम्ही तुमच्या सोबत आहोत असं या ठिकाणी वचन देतो आणि इथं सांगतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
तन मन धनानी.
सगळ्या.